मी दारूचं गाणं म्हणते. माझ्या लहानपणी माझ्या बापानं म्हणत गेले होते. असं दारूचं गाणं लय छान आहे, छान आहे. मी अहिल्याबाई शेळके दारूचं गाणं म्हणते. तुम्ही दारू पिऊ नका, मारिते हाका, दौलत सरली, दौलत सरली, दौलत सरली, दौलत सरली. बायको म्हणे नवऱ्याला गरिबी आले जी जी. बायको म्हणे नवऱ्याला गरिबी आले जी जी. वडलाची होती शेतकी शे दोनशे बैलाची. वडलाची होती शेतकी शे दोनशे बैलाची. ते सरून गेले साची, राहिली दोन बैलाची. हजाराचा इकिला घोडा इकिला वाडा, दौलत सरली, दौलत सरली, दौलत सरली, दौलत सरली. बायको म्हणे नवऱ्याला गरिबी आले जी जी. बायको म्हणे नवऱ्याला गरिबी आली जी जी. माझ्या माहेरचे आंदन दिले होते आई बापान. माझ्या माहेरचे आंदन दिले होते आई बापान. घोरढोर आणि धन गडप केले दारून. गुरढोर आणि धन गडप केले दारून. सत्यय बोली, सत्यय बोली, सत्यय बोली, सत्यय बोली. बायको म्हणे नवऱ्याला गरिबी आली जी जी. बायको म्हणे नवऱ्याला गरिबी आले जी जी. तुम्ही दारू पीत पीत जाऊन लोळता रस्त्यात. तुम्ही दारू पीत पीत जाऊन लोळत्या रस्त्यात. घुंगीत तुम्हाला नाही कळत, कुत्रे मूत ती तोंडात. घुंगीत तुम्हाला नाही कळते, कुत्रे मूत ती तोंडात. जग लोक येती सांगत, दुष्टय बोली, दुष्टय बोली, दुष्टय बोली, दुष्टय बोली. बायको म्हणे नवऱ्याला कशी वाट झाले जी जी. बायको म्हणे नवऱ्याला कशी वाट झाली जी जी. जर अन्न मिळना खायाला, लेकर लढतील रस्त्याला. जर अन्न मिळना खायाला, लेकर लढतील रस्त्याला. तुकड्या दास सांगे सर्वाला, इसरू नका गुरु नामाला. तुकड्या दास सांगे सर्वाला, इसरू नका गुरु नामाला. सत्यय बोली, सत्यय बोली, सत्यय बोली, सत्यय बोली. बायको म्हणे नवऱ्याला कशी वाट झाले जी जी. बायको म्हणे नवऱ्याला कशी वाट झाली जी जी.